नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे.
आज गुरुवार 18 एप्रिल 2024.
आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. आपण या चॅनलवरती असेच रोजचे महाराष्ट्राच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन तुमच्यासमोर आलेला आहे. आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रात आपण पाहायला गेलो तर कोल्हापूर जिल्ह्याला जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. विजेच्या कडकडाटासह काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. सोबतच सातारा जिल्ह्यातील कराड, सातारा, वडूज या भागामध्ये सुद्धा आपण जर पाहत असाल तर जोरदार असा विजेच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. सोबतच कोकण किनारपट्टीला सुद्धा पावसाचा फटका बसत आहे. आज साताऱ्यामध्ये जर आपण पाहिलं गेलो तर साताऱ्याच्या ग्रामीणमध्ये सुद्धा वाई, प्रतापगड, खेड, कोकणाच्या किनारपट्टीला या ठिकाणी सुद्धा जोरदार अशा विजेच्या कडकडाटसह काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. सोबतच पुणे जिल्ह्याला जोरदार असा अवकाळीचा फटका आज बसताना दिसत आहे. पुणे जिल्ह्यातील जेजुरी, बारामती, दौंड, इंदापूर, खेड, जुन्नर या भागामध्ये आपण जर पाहत असाल तर जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. इकडे वरच्या साईडला आपण पाहिलं गेलं तर कर्जत साईडला सुद्धा जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. खोपोलीमध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस हवामान विभागाने सांगितलेला आहे. पुणे जिल्ह्याला जोरदार असा पावसाचा फटका आज बसणार आहे. त्यामध्ये आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की लागूनच असलेल्या अहमदनगर जिल्ह्याला सुद्धा जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. त्यामध्ये अहमदनगरमधील जामखेड, कर्जत या राळेगण या भागामध्ये जोरदार विजेच्या कडकडाटासह आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. काही ठिकाणी गारपीट होण्याची सुद्धा शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. सोबतच अहमदनगरमधील श्रीरामपूरमध्ये सुद्धा जोरदार अशा विजेच्या कडकडाटासह गारपिटीची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. लागूनच असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपण जर पाहायला गेलो तर तेथील पैठणमध्ये आणि संभाजीनगरमध्ये शहरामध्ये आपण जर आणि कन्नडमध्ये जोरदार असा पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता या भागाला हवामान विभागाने दिलेली आहे. आज आणि उद्या या दोन भागामध्ये 2 दिवसामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. चिखलीमध्ये सुद्धा आपण जर पाहायला गेलो तर आपल्याला जोरदार असा फटका बसताना अवकाळीचा दिसत आहे मित्रांनो. सोबतच हिंगोली, वाशिम या जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा हवामान विभागाने पावसाचा इशारा हा दिलेला आहे. आज आणि उद्या या 2 दिवस हा पाऊस असणार आहे मित्रांनो.
खाली जर आपण पाहायला गेलो तर बीड जिल्ह्याला सुद्धा अवकाळीचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता दिसत आहे. काही ठिकाणी जोरदार असे गारपीट होण्याची सुद्धा शक्यता आहे. हवामान विभागाने शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा या भागामध्ये दिलेला आहे. या भागामध्ये काही प्रमाणात गारपीट होण्याची सुद्धा शक्यता आहे. सोबत जर आपण पाहिलं गेलं तर धाराशिव जिल्ह्याला सुद्धा जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. तेथे वैराग, बार्शी, तुळजापूर या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. सोबतच लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये सुद्धा गारपिटाची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. आज आणि उद्या 2 दिवस हा पावसाची शक्यता आहे. त्यामुळे हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सोबतच सोलापूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपण जर पाहत असाल तर आपल्याला विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यता ही दिसत आहे. हवामान विभागाने मित्रांनो सर्व शेतकऱ्यांना आज आणि उद्या सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे आपण जर पाहत असाल तर महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये आज अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घ्यावी असे हवामान विभागाने अंदाज दिलेला आहे. आज आणि उद्या 2 दिवस हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घ्यावी. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.